हाय एव्हरीवन, कसे आहेत सर्व? आज मी बनवणार आहे शिळ्या चपात्यांचा चुरमा. शिळ्या चपात्या उरल्या की त्याचं काय करावं हे रोजच प्रश्न पडतो. इथे मी चपात्यांचा मिक्सरमध्ये चुरमा करून घेणार आहे. त्याला मी थोडं पाणी लावून घेणार आहे. पाणी लावलं की चुरम्याला कोरडापणा येत नाही. इथे मी कांदा चिरून घेणार आहे. चुरम्याला खूप सारा कांदा घातला की चुरमा छान होतो. कांदा इथं चिरून झालेला आहे. यानंतर मी हिरव्या मिरच्या आणि लसूण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे. त्यात मी कोथिंबीरही घालणार आहे. यानंतर थोडे शेंगदाणेही बारीक करणार आहोत. हे सगळं आपलं बारीक करून झालं आहे. इथे गॅसवर मी कढई तापायला ठेवली आहे. यात तेल घालून घेऊया. तेल तापलं की छान मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घेऊया, थोडे शेंगदाणेही यात तळून घ्यायचे आहेत. यानंतर आपण चिरलेला कांदा यात घालून घेणार आहोत. कांदा छान परतून घेतला की त्यात आपण थोडा वाटाणा टाकणार आहोत. सध्या मार्केटमध्ये फ्रेश वाटाणा येतोय, तो आपण इथे टाकणार आहोत. दळून घेतलेली मिरची आपण यात टाकणार आहोत. यानंतर हळद टाकून घ्यायची. आणि आपल्या पोळ्यांचा चुरमा यात आपण टाकणार आहोत.
आणि हे छान आपण आता एकत्र करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे आपला चुरमा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे.